नमस्कार मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामधील एस बी आयची भरती दोन हजार पंचवीस याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये दोन हजार नऊशे चौसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. पदवीधर उत्तीर्ण असतील त्यांच्यासाठी ही भरती आहे मित्रांनो, याची काळजी घ्यायची आपण. तर यामध्ये एस बी आय बँक खूपच मोठी बँक आहे आणि नावाजलेली बँक आहे, त्याच्यामुळं कोणत्याच प्रकारची अडचण नाही वॅकन्सी भरण्यासाठी. हा एवढा मोठा ब्रँड आहे की फक्त नावच त्याचं हे पुरेसं आहे. तर बघा, भारतातील सर्वात मोठ्या बँक आहे, प्रतिष्ठित बँकापैकी एक असलेली. याच्यामध्ये नवीन रिक्त पदासाठी जागा आहेत. तर बँकिंग क्षेत्रात अधिकारी म्हणून करिअर करण्याची इच्छा असलेल्या उमेदवारांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केलेली आहे. भरती जाहिरात स्टेट बँक इंडियाद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती पी डी एफमध्ये आहे. पूर्ण वाचूनच अर्ज करावा. भरती संदर्भात तुमच्या कुठल्याही नुकसानीसाठी जबाबदार नाही. भरती विभागात स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. देशातली सर्वात मोठी बँक आहे. सी बी ओ नावाचं पद आहे. याच्यामध्ये जे पद भरणार ते परमनंट आहेत. वयोमर्यादा एकवीस ते तीस. याच्यासाठी लागणारा अर्ज शुल्क जो आहे तो सातशे पन्नास आहे ओपन आणि ओ बी सीसाठी. एस सी एस टीसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही याच्यामध्ये. आपण सर्व पात्र असेल तर त्यानुसार दिलेल्या तारखेच्या अगोदरच आपण सर्व फॉर्म भरून घ्यायचा आहे. या भरतीमध्ये एकापेक्षा जास्त अर्ज करू नये असं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस याची अंतिम दिनांक आहे. तरी मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज करावा अशी विनंती आहे तुम्हाला. आणि जे उपयोगी आहे तुमचे मित्र त्यांना फॉरवर्ड करा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ आपण साठी सादर करणार आहोत.